I know it's been a while. I know you're thinking the same. But I've been feeling like a moment can't go to waste. I let go of your name, girl. I figured that was it. I stopped playing your game, girl. Yeah, I thought I could quit. I'm all up in my head. I'm sorry for what I did. Wish I could have it unsaid. Just make it right instead of treating me like I'm dead. Is it too late to?
तर सुप्रभात मंडळी, सुप्रभात दिस्कितमधनं. आज आपण आहोत दिस्कितमध्ये. येस, कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल. दिस्कितमध्ये आपण दिस्कित मॉनेस्ट्री, दिस्कित गोंपा आणि हुंदर सँड ड्यून्स जे आपण फिरलो. त्यानंतर बस संध्याकाळी येऊन चिल केलं प्रॉपर्टीमध्ये. तर आता जस्ट रेडी अप झालेलो आहे ऑलमोस्ट, फक्त गिअर्स घालायचे आहेत थर्मल वेअर करून. थंडी आहे, बरीच थंडी आहे. आता जस्ट टेम्परेचर बघितलं, 4 डिग्री इथे पण आहे. आणि आज आपला प्रवास चालू होणार आहे पँगॉंग लेककडे. पँगॉंग लेक जे असं एवढे दिवसापासून जे व्हिडिओज फोटोजमध्ये बघत आलो आहे ते आज स्वतःच्या डोळ्याने बघणार. असं म्हटलं जातं की जसं जसं सूर्याचा पोझिशन चेंज होते तसं तसं त्या लेकचा कलर बदलतो. तर आज हे योग्य स्वतःहून अनुभवूया. आणि आकाश बघू शकतो, आज पूर्ण क्लिअर आहे, मस्त ऊन आलेलं आहे, तर त्यामुळे आज अजून मजा येणार आहे.
येस मंडळी, तर मस्तपैकी आकाश खोललेलं आहे, सगळे रेडी झालेलो ऑलमोस्ट. हे अंकल होते आपले ओनर इकडचे, अंकल आणि आंटी मस्त आहेत एकदम सॉर्टेड आहे. तर आज जायचं आपल्याला 120. आता तर मी आधी हे टाकलं आहे, टांगसेचा एक पेट्रोल पंप येतो पँगॉंगच्या आधी, तो मिस केला तर हानलेला जायचे वांदे. तो कमीत कमी एक 70 किलोमीटर्स पहिला आहे आपल्याला जिथे जायचं आहे मेरक, तर तो मिस नाही करायचा, तर त्याचा मॅप लावलेला आहे सध्यासाठी मी. ओके, तर चला आधी आता इथे पेट्रोल भरायचं आहे, त्यानंतर पुढे चला. Ganpati Bappa Morya, Har Har Mahadev. Pangong, we are coming. चलो अंकल, बाय बाय.
आजचा जो रूट आपण घेणार आहोत तो आहे ॲक्च्युली आता आपण पहिले जाणार खलसर, खलसर विलेज क्रॉस करून अघम, अघम विलेज, अघमच्या पुढे जसं की आपण जाऊ तसं आपण एक नवीन व्हॅलीमध्ये जाणार आहे, ज्याचं नाव आहे शोक व्हॅली. तर यस, आपण नुब्रा व्हॅलीतून शोक व्हॅलीमध्ये जाणार आहोत. शोक व्हॅलीनंतर येतं तांगसेचा पेट्रोल पंप, तांगसे विलेज, तिथेच आपल्याला लास्ट पेट्रोल मिळेल. तांगसेनंतर लुमुक असं काहीतरी गाव आहे. हाय बाय बाय, खूप क्यूट आहे तिकडची मुलं यार. हां, तर तांगसेनंतर लुमुक, तिकडनं फर्स्ट ग्लीम येतो पँगॉंग लेकचा, आणि मग main Pangong, Pangong lake view point, त्याच्यानंतर पुढे येतं मेराक विलेज. तर आपण मेन व्ह्यू पॉईंटला नाही थांबत आहे, आपण पुढे जातो आहे जे की मेराक विलेज. ते एकदम शांत आहे, एकदम शांत. तिथे खूप कमी टुरिस्ट येतात. खूप मस्त होती कालची मूर्ती, बट वेदर थोडं खराब असल्यामुळे खालचा व्ह्यू एवढा चांगला नाही आला. पण ठीक आहे यार, सँडस्टॉर्म बघायला मिळालं इकडचं ते पण. आज बघा काय अल्टिमेट वेदर झालेलं आहे, किती मस्त वाटतंय, निळं निळं आसमान, त्याच्याबरोबर कॉटन कॅन्डीज छोटे छोटेसे. <laughs> काय ढग आली आहेत, सेम ॲज कॉटन कॅन्डी. हो, एवढे भले मोठे डोंगर यार, त्याच्यासमोर आपण इतकेसे पिद्दीशी मुंगी आहे आपण. तर
असं तर MPMPचं पण वाटतंय मिशी विशी बघून.
इथनं 894, 894, हो कंटिन्यू करा, 894 मेरा.
त्या दोघांची पण असते.
It's getting harder, you turn my heart up, throw me in water. I'm getting higher just to feel ya, 'cause I need to. No one knows it, heart is frozen from your poison. Taking the potion just to feel ya, 'cause I miss you. Oh my God, can't stop you like heroin. My love you got, there's no settlement. I can't pretend that we're nothing. Oh, I think I'm overdosing. I think that I think I'm overdosing. I think that I think I'm overdosing. I think I'm overdosing.
पूर्ण ऑफ रोड चालू झालेला आहे इकडनं, फुल लाल माती आणि दगडी दगडी. आता हा उतारपर्यंत असाच असेल मे बी. नाही आला आला.
डोंगरच दगडीचा आहे, रोज लँडस्लाइड होत असेल असं तर.
हा ना, चांगल्या रोड आला भावांना, चांगल्या रोड आला.
परत ऑफ रोड. ओ हो हो हो, इकडनं एवढ्या काय दगडी पडतच असणार बाबा.
पहिली वॉटर क्रॉसिंग. अरे हे वॉटर नाही, हे आपला नाला क्रॉस.
होतच आहे
पॉन्ड आहे, पॉन्ड.
नाला क्रॉसिंग.
पॉन्ड पॉन्ड पण नाही, पॉन्ड. मी पाय वर घेऊन जातो.
डेंजरस आहे, डेंजरस आहे. छोटा आहे तरी गांडफाड आहे, पूर्ण गाडी हलली.
इथे अशाच असतात वॉटर क्रॉसिंग.
ते छोट्या असेल.
ते ना दगडीमुळे ते दगडी हे होतात,
हा,
हा, स्लिप होतात त्या.
स्लिप होतात, ती टायरचा ग्रिप नाही भेटत.
सटकतात तेच लिहा.
हा, ब्रिज बांधला रे इथे.
हा, असेल तर एकेकाच्या करून घेऊया असं.
हे ब्रिज सगळे आता बांधलेले आहेत, हे आधी पूर्ण पाणी असायचं.
हा
हा,
हा,
हा, एकेकाची अशी आरामात करून घेऊया वॉटर क्रॉसिंग मोठ्या मोठ्या.
हे काय रस्ताच नाही.
नो रस्ता, ओनली वॉटर क्रॉसिंग. हे देख, इधर भी ब्रिज बांध दिया.
अरे हा वॉटर क्रॉसिंग होती. हे बघ ना खालना केवढं पाणी आहे भाई, एक नंबर वॉटर क्रॉसिंग झाली असती.
हा बघ ना खाली. हा, हे वॉटर क्रॉसिंग होती पूर्ण, पूर्ण बंद करून टाकलंय.
आयला मजा मजा घालवली भाई, मजा.
I think that it's getting stronger, can't take no longer, walking on fire. I'm getting higher, just to feel ya, 'cause I need to. Feels like I'm burning a little bit more, just a little bit more now. Taking the potion, just to feel ya, 'cause I need you. Oh my God, can't stop you like heroin. My love you got, there's no settlement. I can't pretend that we're not meant. Oh, I think I'm overdosing. I think I'm overdosing. I think I'm overdosing. I think I'm overdosing. I think I'm overdosing.
मोठे दगडी येतात आरामात. तर मंडळी बघू शकता आता कसा रोड चालू झालाय, पूर्णपणे दगडी आहेत दगडी. आणि इथे जर थोडं लेट आलो आपण जूनच्या मिड एंडला तर पूर्ण पाणी असेल हे, पूर्ण वॉटर क्रॉसिंग. हो, गाड्या 4x4 भारी एकदम चालल्या आहेत. आपली हालत खराब होते इथे.
हा यश एक नंबर पाहून झाला असा.
तर भाई रोड वरती आहे, हे आपण खालून येतोय. हा पाणी दाखवतोय मला याच्यात.
पाण्यात जातोय, स्क्रीनशॉट मार.
हा, पाण्यातून जातोय. हो, वरती बहुतेक लँडस्लाईड का काहीतरी झालं किंवा रोडचं काम चालू आहे.
हे बघ ना खाली माती कशी पडली आहे.
बघू शकता पूर्ण पाण्यातून आपण जातोय, असा रोड दाखवतोय. फुल पाणी आहे, वरतून काहीतरी रोड आहे, पण काय माहिती काहीतरी काम का काहीतरी चालू आहे, तो तिथे रोड दिसतोय. हे ऍक्च्युअली नदी आहे बघा ना, बाजूलाच नदी आहे,
बऱ्याच लांबपर्यंत पुढपर्यंत बघ खालूनच जायचंय.
खालूनच जायचंय. सगळ्या गाड्या लाईनीशी चालल्यात. लवकर.
हमारी एक गाड़ी नहीं आली यार.
खरं वाटतंय लडाख मध्ये आलोय.
Yes yes. पाठी जो ऑफरोड बघितला तो कंप्लीट केला. त्याच्यानंतर हा असा काहीतरी रोड आला. हात खूप बेकार दुखायला लागले तो ऑफरोडमध्ये, आणि त्याच्यात ते वुलन ग्लोव्ह घातलेत ना आतमध्ये, त्याच्याने अजून पेनिंग चालू झालं. बस आता इकडनं आहे अगम 5 किलोमीटर. अगमला पोचू. अगममधनं पुढे आपण एंटर करणार शोक व्हॅलीला. चला चला, तर थोडासा असा चांगला रोड आलाय, तर थोडंसं पळवूया.
Moment can't go to waste. I let go of your name, girl. I figured that was it. I stopped playing your game, girl. Yeah, I thought I could quit. I'm all up in my head. I'm sorry for what I did. Wish I could have it unsaid. Just make it right instead of treating me like I'm dead. Is it too late to?
समोरचा रोड बघा आता कसा आहे. जस्ट आगे रे अभी अच्छा शॉट रहेगा. हा हा, दगड दगड.
Easy
ओ हो हो हो, what is this, what is this?
off road.
This is real adventure. आराम से आराम से.
वाळू आहे.
रुका तो गया, लेफ्ट से निकलना चाहिए था. हाँ ले ले ले, आराम से आराम से, राइट पे ही रख, लेफ्ट मत रख. हाँ चल चल, निकलेगा. नाइस.
पता ही नीचे. बड़े बड़े व्हीकल कहाँ से कैसे जा रहे उधर धस नहीं रहा है क्या?
गाड़ी लोगों का ट्रैक्शन पता नहीं. हाँ नाइस नाइस. संकेत कैसा आया? हाँ राइट से ही डालना है, राइट से नहीं डालना, लेफ्ट से ही डालना है.
वन वे है क्या ये? टू वे है.
Okay okay pass.
The silence fades into the night. Coyotes sing at the moonlight. These open highways are calling our name, and now it's time for us to escape. Feel the wind touch our face. Let's take a spin to a foreign place. These open highways are calling our name, and now it's time for us to escape. Escape to a world we don't know. Escape into the great unknown. Escape to a world we don't know.
मंडळीनू, तर बघू शकता आता आपण पोचलो आहोत शोक व्हॅलीमध्ये. शोक व्हॅलीमध्ये आपण एंटर केलेलं आहे. नुब्रा व्हॅली सोडून ही शोक व्हॅली आहे. बघू शकता कशी मस्त दरी आहे, दोन्ही साईडला डोंगर आहे, मधून व्हॅलीमधनं हा रोड चाललाय. मध्येच ऑफ रोड ऑन रोड असं चालू आहे कंटिन्युअसली. ए बाबा ऐक ग ग ग ग ग असंच ऑफ रोड येतं. वरती बघू शकता आणि काय आकाश आहे, काय आकाश आहे. याच्यासाठी तर लडाखला आलो भाई. हा कॉटन कॅन्डीज छोटे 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 छोटे. हा नाईस मॅन. वेगळंच क्लायमेट आहे, गरम होत आहे पण सावलीत गेलं की थंडी वाजते. <laughs> हे असंच क्लायमेट असतं इकडचं. हा
आता आपण आहोत शोक व्हॅलीमध्ये. नुब्रा व्हॅली जस्ट सोडली, जसं की मी ब्लॉगमध्ये बोललो. पाठी बघू शकता, ही आहे शोक व्हॅली. पाठी पूर्ण दोन डोंगरांच्या मधनं मस्त व्हॅली चाललेली आहे. बघा इथे पार्लेजी चालू आहे, Parle-G legendary biscuit.
Parle-G All time.
<laughs> Parle-G biscuit break घेतोय. एक अजून एक व्हॅनिला बिस्किट होतं, आपल्या इथे ते मिळत नाही आता, पण इथे होतं, तर ते खाल्लं, पाणी पियालो, बिस्किट खातोय आणि इकडे निघतोय. आता इकडनं तानसेनचा जो पेट्रोल पंप आहे तो 1 तासावरती आहे, लगभग 35 किलोमीटर्स. तर आज बघा ढग एकदम आकाश असं क्लिअर आहे, तर भारी वाटणार आहे आज.
हेच बघायचं होतं, 2 दिवस नीट बघायला नाही भेटलंय. निळं आकाश, पांढरे ढग, हा हा.
कॉटन कॅन्डी
फक्त जेव्हा राईडवर असतो तेव्हाच दिसतं, जेव्हा फिरायचं असतं तेव्हा वाट लावतात.
तेव्हा तेव्हा सगळे काळे ढग येतात.
तेव्हा काळे ढग येतात, तेव्हा तिथे काळे ढग.
<laughs>
<laughs>
तरी
ते
हे या साईडला आहे अजून.
कालच्या एवढा काळे नाही आहेत.
हा कालच्या एवढे नाही आहेत काय. हाय आज क्लिअर आहे वेदर, बघूया. मेन तर हाणलेला क्लिअर पाहिजे भाई, तिथे तर पाहिजेच पाहिजे रात्री Star gazing.
Star gazing.
तर येस चला खातो आणि निघूया फटफट.
आता आपण शोक विलेजमध्ये आहोत. बघू शकता, हे छोटूसं विलेज आहे, जास्त पण मोठं नाही आहे. बेसिक नीड्स ज्या असतात त्या आहेत. होमस्टे वगैरे इथे मिळून जातात. जागोजागी बोर्ड दिसत आहेत. आहा, वाव, नाईस. तर बस इकडनं आता स्ट्रेट जायचं आपल्याला पँगॉंगकडे. दुर्बुक इकडनं 17 आधी तर हां, दुर्बुकचा आपल्याला एक टर्न घ्यायचा आहे. तर दुर्बुक 17 आहे आणि पँगॉंग इकडनं तानसे आहे आता 20 किलोमीटरवरती. Welcome to momo मामा. अरे नाईस. <laughs> आता लुकुंग इकडनं आहे एक 12 किलोमीटर आणि रोड बघा काय सुंदर बांधलाय पँगॉंग पर्यंत, असाच रोड आहे पूर्ण आणि व्हॅली आणि पुढे ढग ओपन झालेले आहेत, आमच्यावरती पूर्ण ब्लॅकआउट झालेलं आहे, मागे बघू शकता. त्याच्यामुळे ना थंडी वाढली. बस हा एकच मोठा ढग आहे.
I'll hold you close through the night. I won't let go until the sunrise. These open highways are calling our name, and now it's time for us to escape. Wave goodbye to your city life and say hello to the desert sky.
Yes, finally finally लेफ्टला बघा, पहिला ग्लिम्स आलेला आहे आपल्याला पँगॉंग लेकचा आणि कलर लिटरली इकडनं तर टर्कोइश कलर दिसतोय. हा एक नंबर. चला चला चला, लवकर लवकर जाऊया. अजून तरी आहे, बराच लांब आहे तो आणि इथे ट्विस्टीज आहेत, तर थोडं पुढे जाऊया आपण आणि बघूया. येस मंडळी, तर आपल्याला दिसलेला आहे पँगॉंग लेक आणि इथे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आपल्या पँगॉंग लेक मध्ये.
रुक, 5x से शॉट लेता हूँ मस्त वीडियो.
उतरना है, उतरना है भाई, उतरना है इधर. बघू शकता, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
वाव.
पँगॉंग लेक जवळ ही जी मूर्ती तुम्ही पाहताय, छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मूर्ती भारतीय लष्कराने उभारलेली आहे. शिवरायांना भारतीय नौदलाचे जनक मानलं जातं आणि हे स्मारक त्यांच्या प्रतीचा आदर व्यक्त करतं. ही मूर्ती पाहून मन थरारून गेलं, अभिमान वाटला आणि मन पूर्ण भरून आलं. असा क्षण जो कायम लक्षात राहील. जय भवानी, जय शिवाजी. लुकुंग विलेजवरनं आपल्याला फर्स्ट व्ह्यू आला आपल्या पँगॉंग लेकचा. मस्त टर्कॉइश कलरचा पँगॉंग लेक दिसतोय. आणि जस्ट आता मी जिथे उभा आहे तिथे एकदम असं गर्वासारखं वाटतंय. तर बघू शकता महाराजांचा स्टॅच्यू पँगॉंगच्या जस्ट एंट्रीवरतीच आहे. तर एवढं आपण महाराष्ट्रापासून लांब आहे, एवढे स्टेट्स क्रॉस करून आहेत, बट महाराजांना इथे बघून, महाराज म्हणजे आपल्याबरोबर तर नेहमी असतातच, बट इथे आल्यावरती असं फील झालं की छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे इथेही आहेत, त्यांचे जे अस्तित्व आहे ते इथे पण आहे. तर यस, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
बस महाराजांचा स्टॅच्यू इथे होता. पँगॉंग लेकची सुरुवात झाली आणि आता आम्ही निघतो पुढे. इकडनं आता मेरक आहे, आपण जिथे आज स्टे केलं ते आहे 27 किलोमीटरवरती. हो नाईस. उभं देख रोहित,
हा कडक बे.
तिथे आर्मीच्या वेगळ्याच बोट्स आहेत, स्पीड बोट्स.
ब्लॅक कलर.
हो, आर्मीचा पूर्ण बेस कॅम्प आहे हा.
Selfie point.
वरती इंडियन वरती इंडियन फ्लॅग.
अरे इंडियन नेव्ही वाला सीन आहे म्हणून इथे मला वाटतं महाराजांचा तो आहे.
हा
Maharaj father of Indian navy बोलतात महाराजांना.
हो, आणि हा आपला सुंदरसा असा पँगॉंग लेक. हो, तर राईटला बघा मस्तपैकी बर्फाचे डोंगर, हा मधून असा रस्ता चाललाय आणि लेफ्टला आहे आपला पँगाँग लेक, तिथे पण बर्फाचे डोंगर आहे. पूर्ण असं क्लायमेट चिल्ड असं झालंय, खूप भारी वाटतंय.
ओव्हर चिल्ड झालंय, over chilled.
Over chilled. सुरसुर चालू झालेलं आहे आणि आता हा तर यस बघू शकता आपण इथे आलोय, समोर आहे पँगाँग लेक. हो काय भारी दिसतंय इकडनं. आणि इथे असं मध्ये जायला असं काहीतरी बनलेलं आहे. हो nice.
Light blue, dark blue, dark blue.
वेगळंच काहीतरी कलर आहे यार. हो नाईस नाईस. तर बघू शकता राल्पा होमस्टे, बस बाजूलाच पाणी आहे आणि हा आपला होमस्टे आहे राल्पा. राल्पा भाई किधर हो राल्पा भाई? ओ हो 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 भाई, बाजू में ही पानी है. ये रेड वाला.
<laughs> येस, तर ना असंच आम्ही ना काय काय लेहला निघायच्या आधी ना खायला घेतलेला. तर हा एक केक घेतलेला होता ब्रिटानियाचा. तर ह्याचं जरा पॅकिंग बघा, हा ॲटम बॉम्ब बनला आता, कधीही फुटेल. <laughs> घे ना फोड. <laughs> भाई, तो असा असा दाबला तरी तो फुटणार आहे. हे आणि हे काहीतरी व्ह्यू आहे आमच्या हॉटेलमधनं मस्तपैकी. बाईक इथे आहेत, पाठी पँगाँग लेक आहे. आणि बस रेडी झालो आहोत आणि बस थोडंसं आज जेवलो नाही आहे, तर असंच काहीतरी खायचा विचार आहे, तर तेच खाऊन निघूया आणि मस्तपैकी फोटो व्हिडिओ काढायला.
येस मंडई, तर फायनली आपण आलो पँगॉंग लेकच्या बाजूला. हा मस्त पँगॉंग लेक आहे. स्काय थोडंसं ओपन होतं, आता परत ढग आले, ऊन आता मस्तपैकी ऊन येत आहे. पाठी बघा, पूर्ण लेकचा कलर असा वेगळाच काहीतरी आहे. तर यश, आता जस्ट हात लावला पाण्याला, फ्रीजिंग कोल्ड एकदम. कारण ना इथे बघा, इथे पूर्ण बर्फाचे डोंगर आहे, तर तिकडनं जशी थंड थंड हवा येते. तर बघूया आता असे फोटो व्हिडिओज काढतोय आणि मग जाऊया परत वरती. येस, तर आता फायनली जेवून वगैरे आलो. होमस्टे आहे, त्यांच्या इथे जेवण होतं मस्तपैकी, डाळ राईस, नॉर्मल भाजी वगैरे होतं, पापड वगैरे. तर ते आलो आणि बाहेर खूप जास्त थंडी आहे. ऑलमोस्ट ओनर पण तेच बोलत होते, आजच एवढी थंडी पडली आहे आणि मायनसमध्ये असेल मे बी टेम्परेचर. तर येस, आता बस झालेलं आहे सगळं. आजचा ब्लॉग तर इथेच एंड करतो. तर बाहेर स्टार्स पण खूप मस्त आलेत, खूप भारी दिसत आहे. एक आता मी फोटो लावेन.
तो बोलला ह्याच्यापेक्षा पण जास्त भारी दिसतात, आज जास्त नाही दिसत आहेत स्टार्स.
ओके, ह्याच्यापेक्षाही भारी दिसतं. ठीक आहे, तर मी आता एक फोटो लावेन, तो बघा तुम्ही, चेक करा.
पूर्ण मिल्की वे दिसते.
तर आज जरा क्लाउडी असल्यामुळे एवढे पण नाही आहेत, बट आहे बऱ्यापैकी, आपल्या इकडपेक्षा तर खूपच भारी दिसत आहे. तर यस, ब्लॉग जर अजूनपर्यंत बघत असाल आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा. मी यश रजा घेतो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
तो वो म्युझिक डाली इमेज का नेचुरल.
GoPro stop breaking.
image क्या बोला तूने? ब्रेकिंग क्या? काय?
<laughs> आणि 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 बोलला ना तू, म्हणजे हाय पासेस, वॉटर क्रॉसिंग आणि मग मी बोलेल आणि आणि.
हा. आणि रोड.
ठीक आहे, आता आता आता
कोण बोलू? कोण बोलू?
आणि आणि फक्त मी दोनदा बोलेन, मग बोल ऑफ रोड असं.
हा ठीक आहे, चल.
चल चल स्टार्ट. सुख म्हणजे नक्की काय,
ए, असं नाही, असं नाही, मला सांगा.
मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं?
Passes, water crossing,
आणि आणि आणि
ऑफ रोड असत.
एक नंबर.
तर बस तिथेच आता पोचायचं आहे. आणि ढग मस्तपैकी ओपन आहे आज. आज पँगॉंगमधनं व्ह्यू अल्टिमेट असणार आहे. आज मजा येईल. बोल काहीतरी. हेच पाहिजे होतं असं, हेच असं पाहिजे होतं आपल्याला.
चल काढ, चालू नको करू हा.
अकेले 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 कहाँ जा रहे हो रहे हो? Thank you guys for loving me. Tenge, tenge, tenge.
Tenge.